आज CWC company Khupri, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे काम करणारा अशोक रुपजी Kaligda हा कामगार होता. तो त्याच्या काही कामानिमित्ताने वाड्याला गेलेला होता आणि वाड्यावरून तो आणि त्यांची असलेली पत्नी अंकिता अशोक Kaligda हे दोघेही वाडा भिवंडीकडे येत असताना अचानक त्यांच्या पाठीमागून आलेला एक टेम्पो, त्या टेम्पोने त्यांच्या असलेल्या मोटरसायकलला धडक दिली. त्या धडकेमध्ये त्या दोघांचा जागेवर मृत्यू झाला आणि हा मुलगासुद्धा त्यांच्या गाडीवर बसला होता, त्यालासुद्धा मार लागला होता. तो काही दिवसांनी तो सुद्धा आता बरा होऊन आमच्या परत पोचलेला आहे. परंतु अशोक Kaligda हे आमच्या संघटनेचे रिपब्लिकन जनरल कामगार युनियनचे सभासद होते. ते CWC कंपनीत काम करत होते. त्या कंपनीचे मालक आमिर अली कनाडिया यांना आम्ही भेटलो. त्यांना आम्ही यांची सर्व कैफियत सांगितली आणि त्यांनी केलेल्या कामाचा हिसाब ग्रॅज्युटी असेल ती एकूण 1,27,000चे चेक ही त्यांची मुलं आहेत. हा मोठा मुलगा, त्याच्यानंतर हा छोटा मुलगा आणि ही मुलगी आहे, यांना ते चेक आज रोजी त्यांचे मावशा मेघवाले आणि त्यांची मावशी यांच्या समोर आज आम्ही इकडे दिलेले आहेत. हा न्याय देण्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र बसून हा चर्चा करून हा मार्ग काढला आणि मुलांना आज रोजी हे चेक मिळवून देण्यात आले.